नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवणार आहे कुकरमध्ये झटपट चिकन. त्याच्यासाठी आता इथं मी कुकर ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तेल ओतून घेते. आता तेल गरम होऊन देऊ. आता तेल गरम झाले, जिरे टाकून घेते अर्धा चमचा. जिरे तडतडले. आता हा एक कांदा चिरून घेतला आहे तो. आता कांदा चांगला लालसर भाजून घेऊ. आता कांदा चांगला लालसर असं भाजून घेतलेला आहे मी. आता याच्यात आलं लसूणची पेस्ट 1.5 चमचा. आता इथे चांगली परतून घेऊ. आता हळद टाकून घेते. आता हळद परतून झालेली आहे. आता हे चिकन स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता मीठ, आता परतून घेते. 2 मिनटं ह्याला नाही परतून घेते मोठ्या गॅसवरती. चांगलं मी असं 4-5 मिनिट परतून घेतलेलं आहे मोठ्या गॅसवरती. पाणी गरम केलेलं आहे, ओतून घेते. सगळं मिक्स करून घेते. सुरुवातीला कमीच पाणी ओतते, कारण मग ते बाहेर येईल ना पाणी. चिकन बुडल इतपतच पाणी ओतून घेते. आता ह्याला एक उकळी काढून घेऊ. आता उकळी आलेले हे झाकण झाकून घेते. आता ह्याच्या 3 शिट्ट्या करून घेऊ. तशी चिकन शिजतंय तोपर्यंत मसाले भाजून घेऊ. इकडे कांदा घेतलेला एक मोठा.
चांगला लालसर असा भाजून घेते. आता कांदा चांगला लालसर भाजून घेतलेला आहे. याच्यामध्येच हे मी खडे मसाले थोडे घेतलेले आहेत, ते टाकून घेते. इथं जिरं, बडीशेप, धणे, तीळ आणि थोडेसे मगज बी घेतलेले आहे. आणि बाकीचा गरम मसाला माझ्याकडे तयारच आहे खडे मसाल्यांचा, म्हणून तो घेतलेला नाही आहे. आता हे पण 2 मिनटं परतून घेते. आता हे खोबरं घेतलेलं आहे खिसून. आता हे पण परतून घेते. थोडंसं तेल सोडून घेते, म्हणजे लवकर भाजलं जाईल. आता आणि 1 मिनटं याला परतून घेते. आता ह्याच्यामध्ये एक टॅमॅटो घेतला आहे लाल भडक, तो पण परतून घेते. कोथिंबीर ही पण याच्याबरोबर परतून घेते. अशा प्रकारे मसाला भाजून झालेला आहे. आता गॅस मी बंद केला आहे. आता हा मसाला थंड होऊन देते आणि मिक्सरला वाटून घेते. अशा प्रकारे आपलं चिकन शिजून झालेलं आहे आणि जेवढं हवं तेवढं मी पाणी ओतून घेतलं आहे. आता आपण तयार करून घेतलेला मसाला चांगला खमंग भाजलेला आहे, त्याच्यामुळे आता भाजायची काही गरज नाही आहे. आता हा घरचा कांदा लसूण मसाला, थोडासा गरम मसाला आणि धण्याची पावडर.
आता ह्याला छानपैकी उकळी आली. उकळी आल्यानंतर एक 5-10 मिनटे मी चांगलं शिजवून घेतलं आहे बारीक गॅसवरती. असं छानपैकी कट आलेला आहे. आता याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेते. मी थोडंसं मीठ टाकून घेतलं आहे कारण पाणी वाढवलं ना. अशा प्रकारे आपला चिकनचा रस्सा, झणझणीत चिकन रस्सा तयार. आता बाजरीची भाकरी करून घेऊ. आता मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, पाणी ओतून घेतले. आता मळून घेते. चांगलं घसरवून घसरवून असं घेते. जेवढं त्याला मर्दल तेवढं भाकरी चांगली होते. पातळ अशी भाकरी थापून घेते. आता भाजून आता थापून तयार झाली. आता भाजून घेऊ. पाणी लावून घेते. आता ही पण बाजू चांगली भाजून घेऊ. आता ही बाजू सगळी भाजलेली आहे. आता पलटी मारून टाकली.
अशा प्रकारे आपली बाजरीची भाकरी तयार झालेली आहे. आता मी बाकीच्या सर्व करून घेते. अशा प्रकारे आपलं तयार झालेलं आहे झणझणीत चिकन. आता सुनबाईला टेस्ट करायला हूया.
एकदम मस्त, खूप छान झालेलं आहे. तुम्हाला जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.